Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli जिल्ह्यातील विटा शहरात भीषण अपघाताची घटना घडली आहे. विटा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सांगली रोडकडे निघालेल्या दुचाकीला मुरमाने भरलेल्या डंपरने पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील प्रमिला तांबे वय वर्ष बासष्ट या महिलेचा चिरडून जागीच मृत्यू झाला असून दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली. दुचाकीवर एक नागरिक आपल्या बहिणीला घेऊन जात असताना चौकातून काही अंतरावर जाताच डंपरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर प्रमिला तांबे खाली पडल्या व डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. चौकात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. अपघातानंतर दुचाकीवरील गृहस्थाने बहिणीच्या मृत्यूमुळे हंबरडा फोडला होता. त्यांनाही तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले आहे. दरम्यान नागरिकांनी तात्काळ डंपर चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण विटा शहरात हळहळ व्यक्त होत आहे.